नमस्कार प्रेक्षक हो, आपण ज्याचे खूप आतुरतेने वाट बघत होतो ती मालिका होती देवमाणूस मधला अध्याय आणि ती कालपासून सुरू झाली आहे. त्या मालिकेच्या पहिल्या अध्यायामध्ये आपल्याला असं बघायला मिळालं की अजित कुमार देव त्याच्या सर्व पापांचं प्रायश्चित्त घेण्यासाठी वाराणसीमध्ये पोहोचलेला असतो. तिथे तो पोलिसांपासून पळून आलेला असतो. तो गंगेमध्ये डुबकी मारतोय आणि गंगेमध्ये त्याने केलेली सगळी पापं धुवून टाकत असतो. त्यानंतर तिथून पुढे तो आल्यावर त्याला एक आजी काहीतरी खायला दे असं मागते. त्यानंतर तो म्हणतो माझ्याकडे पैसे नाहीत आणि मग तो हातातली अंगठी काढून त्या बाईला देतो आणि म्हणतो की सोन्याची आहे, विकून काहीतरी खावा. त्यानंतर ती त्याला आशीर्वाद देते, तुझ्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत आणि तू जे काही शोधत आहे ते तुला मिळू दे. हे ऐकल्यावर मात्र अजित कुमार खूप आनंदित होतो. तिथे त्याचं नाव मोहन असतं आणि तो गोपाळ नावाच्या त्याच्या एका मित्राच्या रूमवर राहत असतो. गोपाळ हा साताराचाच राहणार असतो आणि अजित कुमार तिथे टेलर म्हणून काम करत असतो. त्यानंतर तो टेलरिंगचं काम करताना तिथं पोलीस येतात आणि विचारतात की हा गुन्हेगार महाराष्ट्रातून पळून आलेला आहे, तुम्ही याला कुठे पाहिलंय का? ते ऐकल्यानंतर मात्र हा मोहन धावत पळत रूमवर येतो. तिथं आल्यावर हा गोपाळ जो आहे तो पैसे मोजत बसलेला असतो. त्याला आता त्याच्या गावाकडे त्याच्या प्रेयसीला घेऊन जायचं असतंय. त्याच्या प्रेयसीने गोपाळला खूप सारे पैसे आणि दागिने दिलेले असतात. मोहनची नजर आता त्या पैशांवर पडते. त्यानंतर तो गोपाळकडून सर्व माहिती काढून घेतो की त्याच्या घरामध्ये कोण कोण आहे, काय काय करतात आणि अजून बरंचसं काही. त्यानंतर तो गोपाळला म्हणतो की आता तुझं नाव, तुझी ओळख मला मिळणार आहे आणि मला माझ्या कातळवाडीमध्ये जायचं आहे. तिथे मी माझं सोनं लपवून ठेवलेलं आहे, पैसा आहे, ते सर्व घेऊन मला परदेशात जाऊन आरामशीर राहायचं आहे. आणि मग मोहन त्याचा पहिला बळी घेतो आणि तो असतो गोपाळ. आणि मग तो गोपाळ बनून आता गोपाळच्या गावाला पोचतो आहे. काय तिथं गेल्यावर गोपाळचे सगळे कुटुंबीय त्याला स्वीकारणार का? मोहनला गोपाळ म्हणून स्वीकारणार का? गोपाळ हा पोलिसांच्या जाळ्यात सापडणार? हे आपल्याला येणाऱ्या भागामध्ये नक्कीच पाहायला मिळेल. पाहत रहा देवमाणूस मधला अध्याय.